नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर आपण या स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो की महात्मा फुले कर्जमुक्ती योजना 2024मध्ये नव्याने लागू करण्यात येणार आहे. याच्या संदर्भातली एक आर्टिकल आहे, परंतु याच्यावरती सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफीची याद्या 2024 लिस्ट. परंतु अद्याप आपण सर्वांना एक माहितीस्तव म्हणून सांगतो, परत बरेचसे काही शेतकरी मित्र गलत प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आपल्या देत असतात, त्यांच्यासाठी एक माहितीस्तव म्हणून सांगतो की अद्याप कर्जमाफी झालेली नाही, परंतु महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य शासन जे की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी नक्कीच कर्जमाफी करणार आहे. तर एक आर्टिकल त्याच्या माध्यमातून शासनाचा समोर आलेले आहे की याच्या माध्यमातून कोणते शेतकरी पात्र बसू शकतात आणि कितव्या सालातील जे आहे की ते माफ होऊ शकते आणि कोणते शेतकरी याच्यात पात्र आहे, हे सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत या आर्टिकलच्या माध्यमातून. त्याच्याकरता सर्व जर कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघायला पाहिजेत, कारण की खूप माहितीपूर्ण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर आपण हे बघू शकतात की महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्ज माफी योजना लिस्ट आणि काही आर्टिकलचे सुरुवातीला लिहिण्यात आलेलं आहे. तर याला सोडून देऊया आणि आपण खालच्या साईडला जाऊया. शेतकरी मित्रांनो, आर्टिकलवरती काही मुख्य ओळी आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रातील महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने 2 लाखापर्यंत कर्ज माफ करणार असून मार्च 2020 पासून बँकांनी आधार क्रमांक आणि कर्ज खात्याच्या रकमेसह तयार केलेली यादी नोटीस बोर्डवर तसेच चावडीवर प्रसिद्ध केली जातील. 2019पर्यंतचे सर्व पीक कर्ज या किसान महात्मा फुले कर्जमाफी योजनेमध्ये समाविष्ट केले जाईल. महात्मा फुले कर्जमाफी योजना 2024चा लाभ मिळवण्यासाठी ऑफलाईन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी योजना 2023-24 महात्मा फुले कर्जमाफी योजना ही शिवसेना सरकारची निवडणुकीपूर्वी सर्वेक्षण होती. MVA सरकारकडून 30 डिसेंबर 2019पर्यंतची पीक थकीत माफ केली जाईल असे मुख्यमंत्री यांनी सांगितले होते. तसेच जे शेतकरी कर्जाची बिनशर्त असेल आणि त्याचा तपशील मुख्यमंत्री कार्यालयाकडून योग्य वेळी सादर केला जाईल अशा शेतकऱ्यांना पण याचा लाभ नक्कीच भेटेल. आपण खाली काही आर्टिकलच्या माध्यमातून काही टॉपिक म्हणजेच की सिरियल नंबर बघू शकता. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेचे मुद्दे काही हे याचे एवढं म्हणजे इम्पॉर्टंट नाही मित्रांनो. आता खाली जे माहितीपूर्ण आहे ते आपण सध्या म्हणजे की थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेचे मुद्दे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण जाणून घेऊया. बघू शकता आपण स्क्रीनवरती.
योजनेचे नाव महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना, म्हणजेच की ती पुढे यादी पण लिहिण्यात आलेली आहे. सुरुवात महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून केलेली आहे. उद्देश आहे शेतकऱ्यांचे शेतकरी पीक कर्ज माफ. लाभार्थी महाराष्ट्रातील शेतकरी. वर्ष 2024. लाभ 2 लाखापर्यंतचे कर्जमाफी. अर्ज प्रतिक्रिया म्हणजेच की प्रक्रिया जे की ऑफलाईन मोडमध्येच राहणार आहे. अधिकृत वेबसाईट त्याच्यावरती आपल्याला क्लिक, परंतु आता सध्या काही काम नाही, आपण त्याच्यावरती क्लिक नाही करणार. खाली बघू शकता आपण की महात्मा फुले कर्जमाफी योजनेचा शेतकऱ्यांना कसा लाभ भेटणार आहे याच्या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. अल्पमुदतीचे पीक कर्ज आणि पुनर्गठन जे की पीक कर्ज 7 सप्टेंबर रोजी घेतले जाईल आणि अनुक्रमे 1 एप्रिल ते 9 मार्चपर्यंत प्रलंबित असेल. नंबर 2चा मुद्दा शेतकरी मित्रांनो, सरकार कर्जमुक्तीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात भरणार आहे. म्हणजेच की राज्य शासन जे की जेवढे पण कर्जबाजारी शेतकरी आहे तर त्यांच्या थेट बँक खात्यात ते कर्ज भरणार आहे. शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत व्यापारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून घेतलेले पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज याच्यात माफ केले जाईल. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सोपी आणि पारदर्शक पद्धत ही आहे. 2 लाखापर्यंतचे पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज याच्यात माफ केले जाईल. खाली आपण बघू शकता महात्मा फुले कर्जमाफी योजनेसाठी कोण कोण पात्र नाही किंवा कोण पात्र आहे याच्या संदर्भात ही खूप महत्त्वाची आणि मेन माहिती आहे शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्र सरकारची कर्मचारी, अधिकारी, चतुर्थ श्रेणी वगळता सर्व काही याच्यात पात्र ठरणार आहे. सहकारी साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी दूध संघ, नागरी सहकारी बँका, सहकारी सूतगिरणी यांचे संचालक मंडळ आणि या संस्थांमधील 25,000हून अधिक मासिक वेतन असणारे अधिकारी याच्यात अपात्र ठरणार आहे. रुपये 3,000पेक्षा जास्त पेन्शन प्राप्त करणारे व्यक्ती पण याच्यात अपात्र असणारे. कृषी उत्पन्न व्यतिरिक्त इतर उत्पन्न करदाते म्हणजेच की जे तुम्ही टॅक्स भरत असाल तर ते पण म्हणजेच की ITR fine करत असाल तर ते पण शेतकरी याच्यात अपात्र आहे. केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी कर्मचारी जे की मासिक पगार 25,000पेक्षा जास्त असेल तर चतुर्थ श्रेणी वगळता याच्यात पात्र ठरणार आहे आणि हे अपात्र असणार आहे. आता खाली आपण काही महत्त्वाचा मुद्दा आहे ते वाचून घेऊया थोडक्यात. महाराष्ट्रातील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज माफी योजनेच्या लाभार्थ्यांची तिसऱ्या टप्प्यातील यादी आता प्रसिद्ध करण्यात आली आहे. लोक आता खालील दिलेल्या लिंकद्वारे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत थेट जाऊ शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, ही वेबसाईट सध्या चालू नाही, याच्यावरती आपण जाऊ शकत नाही. तर खाली काही महत्त्वाचं बघून घेऊया आपण. तर ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी समर्पित पोर्टल आहे. ही यादी केवळ सार्वजनिक सेवा केंद्राद्वारे पोर्टलद्वारे मिळू शकते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2020-21 वर्षासाठी जवळजवळ 7,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या निधीमधून 13.6 कोटी म्हणजे सॉरी मित्रांनो 1306 कोटी रुपये काढण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे. आतापर्यंत राज्यातील 25.77 लाख खातेदारांना 16,690 कोटी रुपयाची कर्जमाफी देण्यात आली आहे, म्हणजे मागील काळामध्ये. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कर्जमाफीची यादी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांकरता लागणार आहे थोडक्यात आपण समजून घेऊया. ज्या शेतकरी आणि लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाची जारी केलेली महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी यादीत तपासायचे आहे. तर खालील काही मुख्य शहरे शेतकरी मित्रांनो जे की आपण बघू शकता पालघर, सिंधुदुर्ग, नंदुरबार, पुणे, सोलापूर, जालना, बीड, लातूर, नाशिक, रायगड, जे की आपण स्क्रीनवरती बघू शकतात की या एवढ्या जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक जिल्हा आपण वाचून घेऊ शकत नाही, तुम्ही स्किप म्हणजे व्हिडिओ थोडा थांबून पण बघू शकतात. तर हे काही जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण बघू शकता या जिल्ह्यामध्ये कर्जमाफीची यादी कर्जमाफी म्हणजेच की जाहीर झाल्यानंतर लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी म्हणजे कधी जाहीर होऊ शकते किंवा राज्य सरकार कधी कर्जमाफीला अंमलबजावणी करू शकते याच्या संदर्भात जाणून घेऊया. तर आता येत्या काही काळात आगामी विधानसभा निवडणुका आहे आणि नेमकंच मित्रांनो आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये BJP सरकारचा चांगल्या प्रकारे पराभव झालेला महायुती सरकारचा. तर नक्कीच जे आहे की राज्य शासन कर्जमाफीवरती चांगली प्रतिक्रिया करणार आहे आणि राज्यातील जवळजवळ शेतकरी मित्रांनो 34 लाख शेतकऱ्यांची याच्यामध्ये कर्जमाफी होणार आहे. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.